तर आताचा सामना झाला त्यामध्ये मॅन ऑफ the match म्हणून आम्ही घोषित करतोय अमर याला. अमरला विनंती असेल की आमच्या अमर माने याला विनंती असेल की आमच्या मान्यवर कक्षामध्ये येऊन आपला मॅन ऑफ the match अर्थात सामनावीरचा पुरस्कार आपण घेऊन जायचा आहे. खूप खूप अभिनंदन. आताच्या झालेल्या सामन्यामध्ये आता होणारा सामना मराठेवाडी विरुद्ध करुंगली. तर करुंगली संघ फलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतोय. वैयक्तिक कोट्यातलं पहिल्या संघातर्फे पहिलं षटक हाताळताना आपल्याला दिसेल तो गोलंदाज अमर. आणि आता मात्र फलंदाजीसाठी कृपया दोन्ही संघांनी आपला बारावा खेळाडू अतिरिक्त खेळाडू आमच्या या ठिकाणी समालोचन कक्षामध्ये पाठवायचा आहे. करुंगली संघ आणि मराठेवाडी दोन्ही संघांना विनंती असेल आपला अतिरिक्त खेळाडू या ठिकाणी पाठवा. तर सलामीची जोडगोळी नाना आणि अनिकेत आपल्याला पाहावयास मिळत आहेत. नाना याचा उंच मारण्याचा हा फटका फटका फसतोय, मात्र चेंडू जातोय. कृपया आताच्या धावा डिक्लेअर करायच्या.
त्या कॅमेरामॅनला द्या की तो कधीपासून वरडतोय.
यावेळी मात्र सुरेख फटका, एक धाव निश्चित, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न होतोय.
दुसरी धाव घेण्याच्या नादामध्ये इथे मात्र धाव बाद होऊन परतावं लागेल. एकच धाव गणली जाईल. पहिल्या चेंडूवरती डॉट चेंडू होता का?
नाही, एक एक
एक डिक्लेअर धाव. ओके, तर एक डिक्लेअर. त्याच्यानंतर आता मात्र दुहेरी धाव करण्याच्या प्रयत्नात फलंदाज धावचीत होऊन परततोय तो नाना
बिर्याणी आणा ना.
आणि सहित संघाची धावसंख्या होते ती एक गडी बाद दोन अशी धावसंख्या. आता मात्र नवीन फलंदाज,
महेश बाम आलेल्या बॅट्समॅनचं नाव काय? हा, विकेट आहे दुसरा.
दुसरा
हा.
एक दो- दोन धावून काढत होते तेव्हा रनआउट झाला.
आता मात्र पंचांकडे दाद मागितली जाते. इथे मात्र पुन्हा एकदा,
रनआउटला अनिकेत बाद झाला. नाही नाही, अनिकेत पहिला. हा पण गेला का?
तर आता मात्र नवीन फलंदाज पुन्हा एकदा मागे परतताना आपल्याला दिसतोय. रोहन इथे बाद होऊन परततोय. नवीन फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय तो सौरभ. पुन्हा एकदा पंचांचे दोन्ही हात जमिनीला समांतर, अवांतर धावेने धावसंख्येत भर होते. संघाची धावसंख्या पोहोचते ती दोन गडी बाद तीन धावा पाहावयास मिळत आहेत. दरम्यान एक सुरेख फटका सजवलेला होता क्षेत्ररक्षक इथे मात्र थोडं फंबल होताना दिसत आहेत. त्याचा पुरेपूर फायदा दोन धावा पण पूर्ण केल्या गेल्या. दोन धावांनी संघ पोहोचतोय पाच या धावसंख्येवरती. दोन गडी बाद पाच अशी धावसंख्या पहिल्या वेळेला षटक चालू असताना पाच.
दोन काढले आता.
यावेळी पुन्हा एकदा आता मात्र हलकेच स्टेअर केलेला हा चेंडू. यावेळी मोठा फटका सजवलाय. बऱ्याच काळानंतर चेंडूला पाठवलाय सीमारेषा पार सहा धावांसाठी. कणकणीत षटकाराने संघ पोहोचतोय अकरा या धावसंख्येवरती. दोन गडी बाद अकरा अशी धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते.
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होती ती दोन गडी बाद अकरा अशी धावसंख्या. शेवटचा हाणामारीचा षटक आपल्याला पाहायचं, कोणता गोलंदाज हाताळेल.
ए मित्रा
कृपया गोलंदाजाचं नाव सांगा. तर या ठिकाणी वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे दुसरं षटक घेऊन येतोय तो शंकर. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर दोन गडी बाद बारा अशी धावसंख्या. पहिल्याच चेंडूवरती एक धाव.
आला बसवायला.
यावेळी फुलटॉस चेंडू, त्याचा खरपूस समाचार. चेंडूला पाठवलंय मिडऑफच्या दिशेने, एक धाव निश्चित मिळेल. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न होतोय आणि इथे खराब फेकी म्हणावी लागेल, त्याचा पुरेपूर फायदा. दोन धावा पूर्ण पूर्ण केल्या जात आहेत. दोन धावांनी संघ पोहोचतोय चौदा या धावसंख्येवरती. दोन गडी बाद चौदा अशी धावसंख्या. दुसरं षटक चालू असताना मर्यादित दोन षटकांचा हा सामना. शेवटचे चार चेंडू शिल्लक असतील या इनिंग मधले. यावेळी फुलटॉसचा चेंडू पुल करायचा होता, परंतु ऐनवेळी हलक्याच स्टेअर केलेला हा चेंडू चेंडू मात्र जातोय डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी आणि संघ पोहोचतोय पंधरा या धावसंख्येवरती. दोन गडी बाद पंधरा अशी धावसंख्या. दुसरं षटक चालू असताना तिसऱ्या चेंडूच्या समाप्तीनंतर अजूनही तीन चेंडू शिल्लक असतील या इनिंग मधले. धावा झाल्या त्या पंधरा. यावेळी मोठा फटका सजवायचा होता, परंतु प्रयत्न मात्र फसलाय आणि इथे मात्र झेलबाद होऊन परतावं लागेल ते नाना याला. तिसरा गडी बाद होतोय पंधरा या धावसंख्येवरती. तीन गडी बाद पंधरा अशी धावसंख्या पाहावयास मिळते ती कळम करुंगली संघाची. तर आता मात्र नवीन फलंदाज मैदानात सरसावताना दिसतोय.
यावेळी पुन्हा एकदा उंच मारलेला हा फटका, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आणि इथे मात्र पुन्हा एकदा धक्का बसतोय. चौथा धक्का करुंगोली संघाला. चार बाद धावसंख्या होते ते पंधरा.
लास्ट बॉल आहे ना?
शेवटचा चेंडू शिल्लक असेल.
बॅट्समॅनचं नावच नाही
शेवटचा चेंडू, चार गडी बाद पंधराशे धावसंख्या. आता मात्र सुरेख चेंडू, चेंडू टप्पा पडल्यानंतर फलंदाजाला नीटसा समजला नाही. चेंडूची निर्धाव सांगता अर्थात दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती पंधरा, म्हणजेच सोळा धावांचं लक्ष.
फलंदाजी मराठवाडा.
यानंतर होणारा सामना वीर इलेव्हन बेलदारवाडी विरुद्ध शिरसटवाडी. दोन्ही संघनायकांना विनंती असेल की आपण नाणेफेकीसाठी लगेचच आमच्या समालोचन कक्षासमोर यायचं. वीर इलेव्हन बेलदारवाडी कर्णधार लगेचच या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
महेश संघाला किती बनवायचे? सोळा.
तर आता मात्र सोळा धावांचं लक्ष घेऊन उतरलेला संघ अर्थातच मराठवाडी संघ.
बॅट्समॅन अमर आणि
तर या ठिकाणी सलामीचे फलंदाज अमर आणि त्याच्या साथीला
तात्या टाकू का?
बॅट्समन नाव नॉन स्ट्राईकवाला
हा ते सांगतो. यो अमर आहे ना, विजय.
सोन्या.
आणि बॉलर
स्ट्राईकला विजय, नॉन स्ट्राईकला अमर.
नाना.
तर वैयक्तिक कोट्यातल्या पहिल्या संघातर्फे पहिले षटक हाताळताना दिसतोय तो गोलंदाज नाना. सोळा धावांचा पाठलाग करायचा आहे तो मराठवाडी संघाला.
सोळा. हां, मराठवाडी बॅटिंग करते.
बूट काढू का?
फलंदाज मी बॅटिंग ना मराठवाडीला
टाकलं नाही ना चेंडू?
नाही.
तर पुन्हा एकदा यावेळी मात्र सुरेख फटका सजवलाय. चेंडू बराच काळ हवेमध्ये, इथे मात्र क्षेत्ररक्षकाकडे कोणतेही उत्तर नसेल. चेंडू जातोय सीमारेषा पार सहा धावांसाठी. या सहा धावांशी संघाच्या धावसंख्येचा श्रीगणेशा होतोय. बिनबाद सहाशे धावसंख्या. पहिला पहिला षटकार विजय याच्या बॅटमधून आपण पाहिला. सोळा धावांचा पाठलाग करायचा असेल तो मराठवाडा संघाला.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा पाहिजे.
हे का परत खोडलं? हे बरोबर लिहिलेलं.
ते बॉल
पुन्हा एकदा सुरेख फटका, यावेळी मात्र चेंडू जातोय क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. इथे मात्र पहिला झटका बसेल विजय याच्या रूपामध्ये. अर्थातच पहिला गडी बाद होतोय. एक गडी बाद सहा अशी धावसंख्या. नाना याला पहिले यश प्राप्त होते पहिल्या पहिल्या षटकामध्ये. पहिल्या चेंडूवरती एक खणखणीत षटकार निघाल्यानंतर आता मात्र विकेट मिळवण्यात नाना याला यश मिळते. एक गडी बाद सहा अशी धावसंख्या. आता मात्र नवीन फलंदाज मैदानात सरसावताना दिसतोय.
कोण आहे नवीन? कोण आहे?
पोहोचलाय वाटतं.
अरे मला वाटलं इथलं चाललंय. याचं नाव काय?
आप्पा आप्पा मैदानात सरसावताना दिसतोय. सोळा धावांचा पाठलाग करायचा. आतापर्यंत धावसंख्या झाली ती एक गडी बाद सहा, अर्थातच दहा धावांची अजून गरज असेल. यावेळी मात्र पुन्हा एकदा सुरेख फटका सजवलाय. चेंडू जातोय सीमारेषेच्या दिशेने, क्षेत्ररक्षक मात्र तिथे तैनात असेल, चेंडूची फेकी करेल तोपर्यंत मात्र एक धाव पूर्ण पूर्ण केली जाते. एका धावानिशी आप्पा आपलं वैयक्तिक खातं खोलतोय. सात ही धावसंख्या, एक गडी बाद सात अशी धावसंख्या. सोळा धावांचा पाठलाग करताना अर्थातच अजूनही जिंकण्यासाठी नऊ धावांची गरज असेल.
भिजलो का पाणी ते प्यायला गेलो, ती बॉटलीचा अंदाजच आला नाही.
विकेट नंतर एक काढली आता.
तर आता मात्र एक धाव पूर्ण पूर्ण केले. संघ पोहोचतोय आठ या धावसंख्येवरती.
अमर मारला नाही.
अमर आपलं वैयक्तिक खातं खोलतोय एका धावेने.
नऊ झाला ना?
नऊ नाही, विकेटानंतर एक एक.
आठ झाले.
पहिला वाईट.
पहिला बॉल टाकला काय?
पहिला वाईड होता. नऊ धावसंख्या झाली आहे.
पहिला वाईट, पहिला बॉलच वाईट.
पहिला चेंडू वाईट टाकला होता. एक गडी बाद नऊ अशी धावसंख्या. आता मात्र उंच मारलेला हा फटका, चेंडू बराच काळ हवेमध्ये, चेंडू खाली स्वतः गोलंदाज झेल टिपतोय आणि इथे मात्र दुसरा गडी बाद होतोय. दोन गडी बाद नऊ अशी धावसंख्या.
आउट झाला.
आता मात्र जिंकण्यासाठी सात धावांची गरज असेल.
नाही, तू मारेल.
पहिलं षटक चालू असताना नाना याचं
एक दोन तीन चार पाच बॉल, लास्ट बॉल.
आता मात्र नवीन फलंदाज
नाव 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 माहीत नाही. बॅट्समन नाव,
बॅट्समन नोन
बॅट्समन
विनायक आपल्याला फलंदाजी मार्कवरती दिसतोय.
परवा दिवशी असा पेंगू तुझ्या रोशाला विचार.
दोन गडी बाद नऊ अशी धावसंख्या झाल्यानंतर शेवटचा चेंडू नाना याचा.
होय.
यावेळी मात्र उंच मारलेला हा फटका, बराच काळ चेंडू हवेमध्ये, चेंडू खाली क्षेत्ररक्षक जाईल आणि इथे मात्र झेल बाद होऊन परतावं लागेल ते विनायकाला. तिसरा गडी बाद होतोय.
काय रे कामाचं
तीन गडी बाद नऊ अशी धावसंख्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. आता मात्र सहा धाव सहा चेंडूंचा खेळ शिल्लक. सहा चेंडूमध्ये धावा करायच्या त्या सात जिंकण्यासाठी मराठवाडी संघाला.
मशीन असते. वाईट वगैरे.
कॅमेरामॅन हुशार आहे.
हो.
सहा चेंडू आणि जिंकण्यासाठी सात धावांची गरज असेल.
कोण आला आता?
तर आता मात्र नवीन फलंदाज मैदानात सरसावताना दिसेल.
जाड पोरग माहिती आहे का आता होतं ते जाड आहे.
कोण आहे?
हा ते
बॅट्समन कोण आहे?
नवीन बॅट्समन दीपक आपल्याला मैदानात पाहावयास मिळतोय.
रोषाला का मजा येते रोषाच्या आई जवळ.
बॉलर सौरभ
मॅच हातात आहे.
वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे दुसरं निर्णायक षटक घेऊन येतोय तो सौरभ. सहा चेंडू आणि सात धावा जिंकण्यासाठी यावेळी फुलटॉसचा चेंडू, यावेळी खराब फटका म्हणावा लागेल आणि ते मात्र यष्टीरक्षक चेंडू जमिनीला दान देत आहेत आणि इथे मात्र एक साधा सोपा झेल जमिनीला दान दिल्यानंतर नक्कीच त्या फलंदाजाचा विश्वास, आत्मविश्वास नक्कीच
ए, संपली मॅच. किती पाहिजे आता?
सात रन पाहिजे.
दुणावेल. आणि आता मात्र जिंकण्यासाठी सात धावांची गरज असेल.
सोळा
चेंडू शिल्लक असतील ते पाच, पाच चेंडू आणि सात धावा असं समीकरण. प्रत्येक सामना आपण रोमहर्षक रोमांचक असा सामना, अटीतटीचा सामना या स्पर्धेदरम्यान पाहतोय. वारंवार सामने आपल्याला अटीतटीचे होताना दिसत आहेत या मैदानावरती. पाच चेंडू आणि सात धावा. फुलटॉसचा चेंडू, यावेळी मोठा फटका, पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक खाली आणि इथे मात्र कोणती यावेळी चूक होणार नाहीये. झेल बाद होऊन परतावं लागेल ते अमर याला. आता मात्र चार गडी बाद, संघाची धावसंख्या झाली आहे ती नऊ. अजूनही जिंकण्यासाठी सात धावांची गरज असेल. चार चेंडू आणि सात धावा असं समीकरण.
युट्यूब आहे का नाही पण क्या कुठे युट्यूब?
बॅट्समन नाव सांगा. गौरव मैदानात सरसावताना आपल्याला दिसतोय. अजूनही जिंकण्यासाठी सात धावांची गरज असेल. चेंडू शिल्लक असतील ते चार, चार चेंडू आणि सात धावा असं समीकरण.
नाईट लाईफ इकडं आज पण आली
यावेळी मात्र सुरेख चेंडू, तेवढाच सुरेख फटका नव्हता, कारण चेंडू खाली क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा चेंडू जमिनीला दान दिला जातो. वारंवार जीवदान मात्र इथे नक्कीच दिलं जातंय आणि त्याचा पुरेपूर फायदा होतोय तो फलंदाजांना. दोन धावा पण पूर्ण केल्या जात आहेत. संघाची धावसंख्या होते ती अकरा, म्हणजे आता जिंकण्यासाठी पाच धावांची गरज. तीन चेंडू आणि पाच धावा असं समीकरण.
ते नाही इन्सर्ट का केलं?
तीन चेंडू आणि पाच धावा असं समीकरण. सुरेख गोलंदाजी करताना आपल्याला दिसतोय तो सौरभ. झेल टिपण्याची नामी संधी होती, परंतु इथे मात्र ती दवडली गेली गेली आणि परिणामतः दोन धावा पळून पूर्ण केल्या गेल्या. संघाची धावसंख्या पाहतोय आपण अकरा. अजूनही पाच धावांची गरज. अर्थातच हा चेंडू जातोय निर्धाव. धावसंख्या मात्र स्थिर, दोन चेंडू आणि जिंकण्यासाठी पाच धावा. दोन चेंडू आणि पाच धावा असं समीकरण जिंकण्यासाठी.
ते उचलाय बघितलं.
सोपी मॅच होती ना.
या सामन्यामध्ये जरी लो स्कोर असला तरी एक अटीतटीचा रोमहर्षक सामना आपल्या भेटीस येतोय. प्रेक्षकांच्या पसंतीसाठी उतरलेली ही स्पर्धा आपण पाहतोय. एक आगळी वेगळी एक चांगली
तू काय आजकाल केस काय
टीम येतील, टीम येतील.
चांगले दर्जेदार आयोजन म्हणावं लागेल ते श्री गोरक्षनाथ चषक दोन हजार पंचवीस हा आपण थरार पाहतोय. पुन्हा एकदा आता मात्र अवांतर चेंडू. एक संघाची धावसंख्या मात्र पुढे सरसावते बारा. जिंकण्यासाठी अजूनही चार धावांची गरज असेल. चेंडू शिल्लक असतील ते दोन, दोन चेंडू आणि चार धावा असं समीकरण. एक मोठा फटका विजयाचं पारडं बदलून टाकेल. पाहूया फलंदाज किमया करतोय का गोलंदाज किमया करतोय. अजूनही जिंकण्यासाठी चार धावांची गरज. चेंडू शिल्लक असतील ते दोन.
बॉलर ना
बॉलर खट्टा आहे.
काढल्या बाजून
यावेळी सुरेख चेंडू, यावेळी मात्र पुन्हा एकदा बॅटची एज घेऊन चेंडू जातो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये आणि यावेळी मात्र पुन्हा एकदा धक्का बसतोय.
गेला गौरव
पाचवा गडी बाद होतोय तो गौरव आणि अजूनही जिंकण्यासाठी एक चेंडू आणि चार धावांची गरज असेल.
निघेल का आता? हाणला तर निघेल, नाही हाणला तर
आता मात्र नवीन फलंदाज मैदानात सरसावताना आपल्याला दिसेल.
टीम येतील बघ.
एक चेंडू आणि चार धावा. नवीन फलंदाज साहिल मैदानात आपल्याला दिसतोय.
बोचाव नावं टाकते ते जरा. नाव टाकले ते बरोबर बरोबर वाटत
आलं ते नावानं मागचं भरलं की.
एक चेंडू आणि चार धावा.
नाही. साईज जरा वर पाहिजे ते नंबर जरा बारका टाकून जरा
एकला चार आता जिंकलीच म्हणायची. सोन्या थांबला
एक अटीतटीचा सामना, रोमहर्षक सामना आपण पाहतोय. श्री गोरक्षनाथ चषक दोन हजार पंचवीस हा आपण थरार पाहतोय.
त्याने त्याच्या
एका चेंडूमध्ये चार धावा. जर या स्पर्धेत आपलं कायम वर्चस्व ठेवायचं असेल तर मात्र एका चेंडूमध्ये चार धावा करणे गरजेचं असेल. कंपल्सरी चेस. यावेळी उंच उडालेला कारंजा आणि कारंजा खाली इथे क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा झेल जमिनीला दान. वारंवार जीवनदान देऊन सुद्धा हा सामना मात्र आपल्या बाजूने परतवू शकले नाहीत. इथे मात्र कंपल्सरी चेस, चार धावांची गरज असेल कंपल्सरी चेस आणि इथे मात्र धावबाद.
अहो आयसाठी गेली.
अर्थातच सामना पराजित होतो तो मराठवाडी संघ
एक रन.
आणि पुढच्या फेरीत प्रवेश करतोय तो करुंगली संघ. खूप खूप अभिनंदन.